जगभरात चीन हा एक भस्मासूर म्हणून ओळखला जातो आणि आपल्या शेजारच्या राष्ट्रांचा घास घेतल्यानंतर आता चीननं आफ्रिकेत पाय पसरायचे ठरवलेले आहेत. आफ्रिकेतल्या Zambia, Djibouti, Kenya, Angola, Congo, Cameroon अशा कितीतरी देशात चीननं आपले हातपाय पसरलेले आहेत. चीनची प्रत्येक देशाला मदत करायची एक वेगळी पॉलिसी आहे आणि आफ्रिकेतले हे सगळे गरीब देश हे चीनच्या हाती लागलेले आहेत. त्याच्यामध्ये मग काय झाले तर या सगळ्या राष्ट्रांना चीननं आर्थिक मदत केलेली आहे. ही मदत म्हणजे चीननं दिलेलं कर्ज असतं. हे कर्ज या देशांच्याकडून कधी फिटणार नाही अशा पद्धतीची व्यवस्था चीननं अगोदरच केलेली असते. कर्ज जर फिटत नसेल तर मग चीन त्या देशातल्या ज्या गोष्टींसाठी कर्ज दिलंय त्या गोष्टी ताब्यात घ्यायला सुरुवात करतं. जसं झांबियामध्ये मायनिंग उद्योग चीनने आपल्या ताब्यात घेतलाय. जिबौती या देशाने चीनचं कर्ज भरलं नव्हतं, या देशात चीनने एक मिलिटरी बेस उभा केलाय. केनियाने कर्ज भरलं नाही तर त्यांच्याकडे तिथली काही बंदरं चीननं आपल्या ताब्यात घेतली आहेत. थोडक्यात चीनची सिंपल पॉलिसी आहे की देशाला आर्थिकदृष्ट्या मदत करायची, तिथं दुय्यम दर्जाची इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे रस्ते, रेल्वे, बंदरं उभी करायची आणि या सगळ्या बांधकामासाठी आणि इतर कामासाठी जे कामगार लागतात ते देखील चीन आपल्या देशातून घेऊन जातो, कारण त्यांच्याकडे लोकसंख्या जास्त आहे आणि त्या लोकांना रोजगार मिळवून देतो. आफ्रिकेतले जे गरीब देश आहेत तिथं इन्फ्रास्ट्रक्चर निर्माण होतं म्हणून चीनच्या प्रभावाला ते बळी पडतात आणि आफ्रिकेतल्या लोकांना काम देखील मिळत नाही. आपल्या देशावरती आपला हक्क हे देश गमावून बसतात. पण हे सगळं चीनचं धोरण आम्ही तुम्हाला आज का सांगतोय, कारण भारताने मागच्या काही दिवसापासून एक नवीन धोरण अंमलात आणले, त्यानुसार भारत सुद्धा आफ्रिकेमध्ये आपले पाय पसरायचा प्रयत्न करतोय. पण भारताचा पाय पसरायचा प्रयत्न म्हणजे फक्त आपला फायदा करून घ्यायचा नाही, तर त्या देशांना देखील मदत करायचा हा आपला हेतू आहे. अझरबैजान हे जे भारताचं एक शत्रू राष्ट्र आहे, जो पाकिस्तानचा मित्र आहे, त्यांनीच दिलेल्या एका बातमीनुसार चीनच्या आफ्रिकेतल्या वर्चस्वाला धक्का देण्यासाठी भारत प्रयत्न करतो आहे. त्यासाठीच भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे 2 दिवसाच्या आफ्रिकेतल्या घाना या देशाच्या दौऱ्यावर गेले होते. पुन्हा एकदा आणखी काही दिवसांनी ते आफ्रिकेतल्या नामिबिया या देशाच्या दौऱ्यावर जाणार आहेत. नक्की घानाच्या या दौऱ्यात काय ठरलं आणि काय झालं ते पाहूया आजच्या ह्या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. Africa या खंडात 54 देश आहेत. अगदी उत्तरेकडचे काही देश आणि दक्षिणेकडचा साऊथ आफ्रिका हे काही देश सोडले तर बरेचसे देश अतिशय गरीब आहेत. या देशांच्यापैकी ज्या देशांनी चीनची मदत घेतली ते सगळे देश पूर्वी गरीब होते आणि आता ते देश जास्त गरीब झालेत. पण घाना हा देश मात्र मागच्या कितीतरी वर्षांपासून भारताचा मित्र आहे आणि भारताने घानाला भरपूर मदत देखील केलेली आहे. नरेंद्र मोदी सध्या घानाच्या व्हिजिटवर आहेत. नरेंद्र मोदींनी घानाला भेट दिल्यानंतर Officer of the Order of Star of Ghana हा त्या देशातला सर्वोच्च नागरी पुरस्कार नरेंद्र मोदींना काल दिला गेला. आपण ज्याला बोलता बोलता अनेक वेळा 21 तोफों की सलामी असं म्हणतो, तशी खरोखरच 21 तोफांची सलामी नरेंद्र मोदींना घानाच्या सरकारने दिली. स्वतः घानाचे राष्ट्राध्यक्ष जॉन ड्रामानी महामा हे नरेंद्र मोदींना घेण्यासाठी एअरपोर्टवर उपस्थित होते. 30 वर्षानंतर एखाद्या भारतीय पंतप्रधानांनी घानाला पहिल्यांदा भेट दिलेली आहे. या देशातलं जे प्रेसिडेंट्स हाऊस आहे म्हणजे राष्ट्रपती भवन आहे, त्याला जुबिली हाऊस असं म्हटलं जातं. त्याचा खर्च आला होता $30 मिलियन. हा सगळा खर्च भारताने केला होता. भारतानेच हे राष्ट्रपती भवन बांधून दिलं होतं. याशिवाय घाना या देशातल्या अनेक सरकारी बिल्डिंग्स भारतानेच बांधून दिलेले आहेत. आणि भारताचं धोरण हे चीनप्रमाणे समोरच्या देशाची पिळवणूक करायचं नसतं. भारत खुल्या दिलाने मदत करतो आणि भारत आणि घाना या दोन देशांच्या मध्ये जो व्यापार आहे तो देखील मोठा आहे. $3 बिलियन हा व्यापार आहे, ज्यामध्ये भारत घानाला फार्मास्युटिकल्स, लोह, स्टील, साखर, तांदूळ अशा अनेक गोष्टींची निर्यात करत असतो. घानामध्ये अनेक रस्ते आणि इन्फ्रास्ट्रक्चर कॉन्ट्रॅक्ट देखील भारतीय कंपन्यांना मिळालेला आहे. भारतातल्या Reliance, Tata, Ashok Leyland, Mahindra and Mahindra या कंपन्यांच्या गाड्यासुद्धा घानामधल्या रस्त्यावर सर्रास पाहायला मिळतात. कारण कुठल्याही युरोपियन किंवा अमेरिकन कंपन्यांच्या गाड्यापेक्षा भारतीय वाहनांच्या किमती कमी आहेत, त्यामुळे घानाला त्या परवडणाऱ्या आहेत. घानाच्या शेजारी बुर्किना फासो नावाचा देश आहे. याशिवाय आयव्हरी कोस्ट आणि टोगो हे देश देखील आहेत. हा देश मागच्या काही काळापासून the Mali war किंवा अल कायदा किंवा बोको हराम यांच्यासारख्या दहशतवादी संघटनांच्या बरोबर झुंजत आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात भारत या देशाला शस्त्रास्त्र पुरवठा करणार आहे आणि त्या दृष्टीने देखील चर्चा भारत आणि घाना या दोन देशांच्यात काल पार पडली. घानाला भारत एअर डिफेन्स सिस्टीम देणार आहे. कदाचित भारत त्यांना आकाश सिस्टीम देईल, जी भारताची स्वतः बनवलेली सिस्टीम आहे. भारत आंतरराष्ट्रीय स्तरावर ज्या प्रकारचा व्यापार करतो त्यामध्ये समोरच्या देशाचं आर्थिक स्वातंत्र्य हिरावून घेण्याचा प्रयत्न भारत करत नाही. तिथली जमीन, पाणी किंवा रेल्वे, बंदरं अशा कुठल्या गोष्टी भारत हिसकावून घेण्याचा प्रयत्न करत नाही. त्यामुळं येणाऱ्या काळात आफ्रिकेमध्ये अनेक देशांच्या बरोबर भारताचं सहकार्य वाढीस लागेल अशी शक्यता सध्या वर्तवली जात आहे. फक्त घानाच नव्हे तर आफ्रिकेतल्या 11 देशांच्या बरोबर संयुक्त मिलिटरी सराव भारत यावर्षी करणार आहे. आणि या सगळ्या घडामोडींमुळे चीन सध्या टेन्शनमध्ये आहे, कारण याच अझरबैजानमध्ये लिहिलेल्या आर्टिकलमध्ये असं म्हटलंय की चीनकडे एका गोष्टीचा ॲडव्हान्टेज नाही जो भारताकडे आहे, तो म्हणजे चीनी लोक आफ्रिकेतल्या वेगवेगळ्या देशांमध्ये पसरलेले नाहीत. त्या तुलनेत भारतीय लोक या आफ्रिकेतल्या देशांमधून पूर्वीपासूनच येऊन राहिले, त्यामुळं भारताला या देशांमध्ये शिरणं सोपं आहे. दुसरीकडे चीन ज्या प्रकारे या राष्ट्रांची पिळवणूक करतो आहे ती पाहता ही राष्ट्र येणाऱ्या काळात भारताच्या बाजूला सरकतील याबद्दल शंका नाही. त्यामुळे आफ्रिकेतलं चीनचं स्थान येणाऱ्या काळात घसरेल आणि त्या ठिकाणी भारत आपली जागा घेईल असं सध्या वाटतंय. अमेरिका आणि युरोपीय राष्ट्रांना आफ्रिकेमध्ये जास्त इंटरेस्ट राहिला नाही, कारण आफ्रिकेमध्ये तेल नाही जे मध्य पूर्वेत आहे, त्यामुळं अमेरिका आणि इतर देशांना मध्य पूर्वेत खूप इंटरेस्ट असतो. या सगळ्या धर्तीवर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी घानाला केलेली ही व्हिजिट अतिशय महत्त्वाची ठरणार आहे. याशिवाय त्यांच्या या दौऱ्यामध्ये म्हणजे Trinidad and Tobago, Brazil, Argentina याच्यानंतर शेवटी पुन्हा एकदा ते आफ्रिकेत नामिबियाला भेट देणार आहेत. नामिबिया हा आणखी एक आफ्रिकन देश आहे जो भारताचं मित्र राष्ट्र आहे.
भारत येणाऱ्या काळात खरंच आपला प्रभाव आफ्रिकेमध्ये वाढवू शकतो का आणि चीनच्या इथल्या प्रभावाला कमी करू शकतो का, या गोष्टी आपणाला लवकरच समजतील. तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind.